नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गरमागरम सोयाबीन फ्राय. तुम्ही हे सोयाबीन फ्राय चहाबरोबर, सॉसबरोबर किंवा जेवतानासुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत सोयाबीन फ्राय, ते सुद्धा घरी असणाऱ्या सामानामध्ये आज सोयाबीन फ्राय बनवणार आहोत. तर त्यासाठी मी घेतलेले आहे इथं शंभर ग्रॅम सोयाबीन वडी, इथं कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे एक चमचा, एक चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद. वाटणासाठी घेतलेल्या आहेत मी आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता आपल्याला ह्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे थोडंसं पाणी टाकून. त्या अगोदर माझा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. मी इथं पाणी गरम करून घेतलेलं आहे, एकदम असं कडक पाणी करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला सोयाबीन घालून घ्यायचं आहे. गरम पाण्यामध्ये लवकर सोयाबीन भिजल्या जातं. तुम्ही थंड पाण्यातसुद्धा सोयाबीन भिजवून घेऊ शकता, पण त्याला टाईम लागतो. पंधरा ते वीस मिनिट लागतात थंड पाण्यात भिजायला आणि गरम पाण्यात तीन ते चार मिनिटात लगेच आपलं सोयाबीन पटकन भिजल्या जातं. आता आपल्याला हे तीन ते चार मिनिट ह्याला झाकण ठेवून भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी कोथिंबीर, लसूण आणि आलेचं वाटण करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आपलं सोयाबीनसुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे, सॉफ्ट झालेलं आहे. आता यामधलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. यामधलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आपल्याला थोडंसं हे थंड करून घ्यायचं आहे. नंतर यामधलं पाणी सगळं पिळून काढायचं आहे आपल्याला. आपलं सोयाबीन थोडंसं थंड झालेलं आहे, तर यामधलं आता आपण पाणी काढून घेऊया. असं पिळून आपल्याला पाणी काढायचं आहे. यामधलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये आपल्याला हे पिळलेले सोयाबीन काढून घ्यायचे आहेत. सगळे आपल्याला सोयाबीन अशा प्रकारे पिळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सगळे सोयाबीन पिळून घेतलेले आहेत. यामधलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचे आहेत आता मसाले. हळद घालायची आपल्याला यामध्ये, मीठ घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर हे वाटण घालायचं आपल्याला बनवून घेतलेलं. आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
अशा प्रकारे मी वाटण लावून घेतलेलं आहे त्याला. असा कलरसुद्धा मस्त आलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला लाल मिरची पावडर, त्यानंतर गरम मसाला. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मसाला लावून घेतलेला आहे सोयाबीनला, तुम्ही बघू शकता असा मस्त मसाला लागलेला आहे. कोथिंबीर, लसूण आणि आल्याचा फ्लेवर खूप छान येतो ह्या सोयाबीनला. आता आपल्याला हे फ्राय करायचे आहेत. मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला थोडंसं तेल. तेल सगळीकडे आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडे थोडे आपल्याला सोयाबीन घालायचे आहेत. आता आपल्याला गॅस मिडियमच ठेवायचा आणि मिडियम गॅसवर व्यवस्थित आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरच आपल्याला हे फ्राय फ्राय करायचे आहेत. फुल गॅसवर जर फ्राय केले तर हे करपून जातात आणि आतून कच्चे राहतात, त्यामुळे आपल्याला मीडियम गॅसवर व्यवस्थित आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. असे मस्त आपले सोयाबीन फ्राय झालेले आहेत. वरतून सुद्धा व्यवस्थित असं फ्राय झालेले आहेत. चार ते पाच मिनिट लागलेले आहेत मला एक बॅच फ्राय करायला. मीडियम गॅसवरच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. फुल गॅसवर आपल्याला अजिबात फ्राय करायचे नाहीत, नाही ते वरून करपले जातात आणि आतून कच्चे राहतात ते फुल गॅसवर जर फ्राय केले तर. तर व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. बाकीचे सुद्धा आपल्याला अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहेत. मस्त गरमागरम आपलं सोयाबीन फ्राय तयार झालेलं आहे. खायला खूप टेस्टी लागतं. तुम्ही हे चहाबरोबर, सॉसबरोबर किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. खूप छान लागतं. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटद्वारे सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.